नमस्कार मित्रांनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो, तो म्हणजे ग्रामपंचायतमध्ये निधी आला किती, त्याचा खर्च झाला किती, खर्च कोणत्या कारणासाठी केलेला आहे, चालू वर्षात किती केलेला आहे, त्याच्या मागील वर्षात किती केला आहे, त्याच्या मागील वर्षात किती केला आहे, म्हणजे अगदी दहा वर्षाचा डाटा तुम्ही ग्रामपंचायत पाहू शकता. ग्रामपंचायतचं जे काही पासबुक असतं ते डायरेक्ट तुम्ही तुमच्या मोबाईलवरून दोन मिनिटात बघू शकता. तीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामध्ये जो काही पैसा ग्रामपंचायतने कोणत्या स्कीमसाठी खर्च केलेला आहे किंवा कोणा कोणाला मानधन दिलेलं आहे, कोणत्या कंपनीकडून काही वस्तू वगैरे घेतलेल्या आहेत का, याचा सर्व पासबुक जे काही ग्रामपंचायतीचं असतं ते तुम्ही स्वतः पाहू शकता तुमच्या ग्रामपंचायतीचं पासबुक. यासाठीच हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मोबाईलवरती तुम्ही करू शकता आणि समजू शकते. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. तर चला वेळ न घालवता लवकरात लवकर सुरू करूया व्हिडिओ. मित्रांनो, गुगलवरती तुम्हाला यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर सर्च बारमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे ई ग्राम स्वराज, ई ग्राम स्वराज असं टाईप करायचं आहे. त्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर बघा तुम्हाला पहिल्यांदाच ही वेबसाईट येईल ई ग्राम स्वराजची, ही ऑफिशियल वेबसाईट आहे. तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा टेलिग्राम ग्रुपवरती मी शेअर करतो, तुम्ही टेलिग्राम ग्रुप त्यासाठी जॉईन करू शकता, जॉईन करून ठेवा. यानंतर आपण बघूया ई ग्राम स्वराजवरती क्लिक करायचं आहे. असा तुम्हाला इंटरफेस ओपन होईल. अधिकृत अशी वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची. त्यामध्ये आपल्याला आता बघायचं आपण ज्या वर्षीचं जे काही काम झालेलं आहे आपल्या ग्रामपंचायतीमध्ये ते आपण चेक करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला ही जी काही वेबसाईट आहे ही स्क्रोल करत खाली यायचं आहे. असं स्क्रोल करत खाली आल्यानंतर बघा तुम्हाला इथं अशा ऑप्शन दिसतील. बघा, analytic report, panchayat profile, planning, accounting वगैरे अशा ऑप्शन दिसतील. त्यामध्ये तुम्हाला अकाउंटिंग जो काही हा ऑप्शन दिसतोय त्या अकाउंटिंगवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. हा इंटरफेस तुम्ही बघू शकता, याच्यावरती सर्व काही ऑप्शन आहेत, पण दुसऱ्या ऑप्शनवरती न क्लिक करता तुम्हाला ऑल इंडिया रिपोर्ट वगैरे असे ऑप्शन आहेत. त्यामध्ये तीन नंबरचा जो काही ऑप्शन आहे अकाउंटिंग एंट्री वाईज रिपोर्ट, हा जो काही ऑप्शन दिसतोय तुम्हाला त्याच्या प्लसवरती क्लिक करायचा आहे. त्याच्या अंतर्गत जे काही फंक्शन आहेत ते तुम्हाला ओपन होतील. ते ओपन झाल्यानंतर बघा दोन नंबरला जो काही ऑप्शन आहे cash book report, cash book report त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या पुढे असा इंटरफेस सगळा ओपन होईल. हा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला यामध्ये सर्व माहिती जी काही त्यांनी विचारलेली आहे ती माहिती भरायची आहे. मंथ वाईज पाहिजे असेल तर मंथ वाईज, स्कीम वाईज पाहिजे असेल तर तुम्ही स्कीम वाईज घेऊ शकता. आपण मंथ वाईज घेऊया. मंथ वाईज नंतर डेट वाईज त्यांनी विचारलं किंवा मंथ वाईज, आपण मंथ वाईज चेक चेक करूया, कारण मंथली आपल्याला सर्व त्यांचं पासबुक आपल्याला माहिती मिळेल. तुम्ही डेट वाईज घेऊ शकता, म्हणजे प्रत्येक डेटनुसार त्यांनी देतील. त्यानुसार फायनान्शियल इयर जे तुम्हाला पाहिजे असेल यामध्ये भरपूर असे भरपूर वर्ष जे आहेत तुम्ही मागे जाऊन कोणत्याही वर्षाचं तुम्ही चेक करू शकता. बघा इथं जवळपास मला वाटते दोन हजार अकरा पासून जे काही ग्रामपंचायत ऑनलाईन झालेले आहेत डिजिटल इंडियामुळे, तेव्हापासून तो तुम्हाला मिळेल. तुम्हाला कोणत्याही वर्षाचं जर चेक करायचं असेल पासबुक तर तुम्ही इथे चेक करू शकता. त्या वर्षाचं आपण घेऊया दोन हजार चोवीस पंचवीस हे आपण सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर स्टेट जे काही आहे आपलं ते स्टेट तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्यायचं. महाराष्ट्र आहे, आपण महाराष्ट्र सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर बघा अकाउंटिंगने दिलं आहे डिस्ट्रिक्ट पंचायत असं विचारलं आहे किंवा व्हिलेज पंचायत. डिस्ट्रिक्ट पंचायत म्हणजे तुमचं जिल्हा जर जिल्ह्याच्या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही डिस्ट्रिक्ट पंचायत घेऊ शकता. गावचं बघायचं आहे तर आपण व्हिलेज पंचायतला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. बघा जिल्हा आपला सिलेक्ट करून आपण घेतलेला आहे. त्यानंतर आपला जो काही तालुका आहे तो तालुका इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतरचा ऑप्शन आहे व्हिलेज. व्हिलेज तुमचं जे काही गाव आहे ते गाव तुम्ही इथं तुमचं सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. पण गाव सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर मंथ विचारलं आहे, तुमचं जो काही ज्या काही मंथचं कोणत्या महिन्याचं तुम्हाला पासबुक पाहिजे, ग्रामपंचायतीचं कारभार किती झालेला आहे हे बघण्यासाठी, तर ते तो महिना तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इथे तुम्हाला जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा तुम्ही आहे असा टाकून घ्यायचा आहे. तो कॅप्चा टाकल्यानंतर बघा गेट रिपोर्ट हे जे काही दिलेलं आहे ते गेट रिपोर्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ घेईल कारण सर्व्हरचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा क्लिक केल्यानंतर तुम्ही थांबा. त्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. ती जी काही पीडीएफ आहे तुम्हाला ती ओपन करायची आहे, त्यामुळे जस्ट वन वरती तुम्हाला असा इंटरफेस येईल किंवा तुमची डायरेक्ट पीडीएफ ओपन सुद्धा होऊ शकेल. तर बघा माझ्या पुढे पूर्ण त्यांचं जे काही पासबुक आहे जून महिन्यातलं त्या ग्रामपंचायतीचं ते पूर्ण संपूर्णपणे माझ्या पुढे आलेलं आहे. आपण बघू शकता हे तीन पानाचं आहे, तसं तुमच्या ग्रामपंचायतीचं येऊ शकते. ते बघा झूम करून आपण बघू शकतो यावरती किती महिन्याचा किती काही खर्च वगैरे झालेला आहे हे आपण इथं इथं सर्व काही त्या बाबी त्यांनी दिलेल्या आहेत. तर बघा इथं बघायला गेलं तर ओपनिंग बॅलन्स जे काही आहे एक सहा दोन हजार चोवीसचा, जून महिन्याचा खाली पूर्ण संपूर्ण आल्यानंतर बघा तुम्हाला क्लोजिंग बॅलन्स वगैरे जो काही महिन्याचा डाटा तुम्हाला त्यांना सेव्ह करावा लागतो तो डाटा सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. क्लोजिंग बॅलन्समध्ये बघा तुम्ही बघू शकता क्लोजिंग बॅलन्समध्ये तुम्हाला इथे दिलेलं आहे बघा वीस हजार रुपये असं कॅशमध्ये आहेत आणि बँकेमध्ये आहेत ते किती अमाऊंट आहे बँकेमध्ये ती तिथे त्यांनी दिलेली आहे आणि पोस्ट ऑफिसमध्ये जी काही अमाऊंट आहे ती सुद्धा तिथं त्यांनी दिलेली आहे. तर ही जी काही कामं झालेली आहेत ही कामं तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये झालेली आहेत का नाही तुम्ही ह्यावरून ठरवू शकता. अजूनही ग्रामपंचायत रिलेटेड भरपूर अशी कामाची आहेत, तुम्ही कोणत्याही माध्यमातून कोणत्याही स्कीमचं तुम्ही चेक करू शकताय. तुम्हाला कोणत्या स्कीमचं पाहिजे ते मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्या तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करतो. डिजिटल इंडिया झालेला आहे आपला, तरीही आपल्याला डिजिटल इंडियाचा वापर कसा करायचा माहिती नाही, त्यासाठी आपण हे अशी उपयुक्त माहितीचे व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ पाहायचे तेही आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. चला परत भेटू एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.